नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका या प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस उतरताना दिसत आहेत. टी आर पीसाठी वाहिन्या या मालिकांमध्ये नवनवीन ट्विस्ट आणत असतात. मात्र काही वेळा प्रेक्षकांना हे नवनवीन ट्विस्ट आवडत नाही व ती मालिका चांगल्याच वादाच्या भोवऱ्यात सापडते. अशीच एक मालिका म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं. या मालिकेवर प्रेक्षक हे चांगलेच नाराज झाले आहेत व यामागील कारण म्हणजेच नुकतंच या वाहिनीने शेअर केलेला प्रोमो. या प्रोमोमध्ये शालिनी ही नित्याची हत्या करताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी शालिनीने गौरीच्या चाकूने हत्या केली होती. यानंतर नित्या आली, मात्र आता पुन्हा शालिनी ही नित्याची हत्या करणार आहे आणि हाच प्रोमो बघून ही मालिका आत्ताच्या आता बंद करा असे म्हणत प्रेक्षकांनी वाहिनीला शिव्या घातल्या आहेत. तर तुम्ही ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी marathi manoranjan tv या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.